सांगली जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी नुकताच पदभार स्वीकारला व पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांचा निरोप. नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचा स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी आपले चांगले अनुभव सांगितले व डॉक्टर पोलीस अधीक्षक बसवराज असलेले यांचा आभार मानले. या प्रसंगी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सांगली जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपस्थित सर्व DYSP, सर्व पोलीस निरीक्षक, सर्व सहाय्यक पोलीस निरीक्षक, सर्व पोलीस उपनिरीक्षक आणि सर्व पोलीस अंमलदार आणि आमच्या SP ऑफिसचे सर्व क्लेरिकल स्टाफ, तसेच सांगली जिल्ह्यातील उपस्थित सर्व नागरिक आणि माझे प्रिय असे पत्रकार बंधू भगिनी, आज जवळपास 15 महिने या जिल्ह्यामध्ये काम केल्यानंतर 15 महिना आधी पहिल्या दिवशी असंच फेटा बांधून स्वागत केला होता.
आपण सर सांगली जिल्ह्यामध्ये जो कार्यकाळ आपला पार पडलेला आहे, ज्यामध्ये आपली एक प्रतिमा मनमिळावू, सुस्वभावी, शांत आणि संयमी, पण तितकेच प्रोफेशनल आणि कॉम्पिटंट ऑफिसर म्हणून जी आपण प्रतिमा इथं तयार केलेली आहे, निश्चितच सर आपल्या या प्रतिमेमुळं आम्हाला पुढं कामकाज करताना त्याचा फायदा होणार, त्याच्यातून मार्गदर्शन मिळणार. आणि मला अपेक्षा आहे सर की आपण जे इथं चांगले उपक्रम सुरू केलेले आहेत, ज्या चांगल्या प्रथा इथं सुरू केलेल्या आहेत, त्या इथून पुढेही आम्ही चालू ठेवू. मला आपल्या सर्वांकडून या येणाऱ्या आगामी काळामध्ये चांगलं काम होणं अपेक्षित आहे. हे महत्त्वाचं वर्ष आहे, यावर्षी निवडणुका पण होऊ घातलेल्या आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी टीम बनवून चांगलं काम करावं, चांगले रिझल्ट द्यावेत, जेणेकरून जी पोलीस दलाची सामान्य जनतेमध्ये प्रतिमा आहे, जो आपल्या प्रती आदर आहे आणि विशेष करून जो आपण कोविडच्या काळामध्ये फ्रंट लाईन वर्कर म्हणून काम केलेलं आहे, ते आपण नेहमीच फ्रंटलाईन वर्कर राहू, लोकांची सेवा करू आणि जी जबाबदारी आणि कर्तव्य आपण पार पाडणं अपेक्षित आहे ते अतिशय चोखपणे पार पाडू, ही मला आपल्याकडून अपेक्षा आहे. पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आगामी काळामध्ये निवडणुका पण होऊ घातलेल्या आहेत.
या निवडणुका पारदर्शीपणे आणि निर्भय वातावरणामध्ये पार पडाव्यात यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी मोडीत काढणे, त्याच्यावर पूर्णतः अंकुश आणणे आणि गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर ठोस प्रतिबंधात्मक कारवाई करणे, त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेचं नियमन करणे या आमच्या प्राथमिक जबाबदाऱ्या असतील. तसेच पोलिसांची कार्यक्षमता वाढवणे यावर आम्ही भर देणार आहोत. पोलिसांकरिता कल्याणकारी उपक्रम पण या ठिकाणी आपण हाती घेणार आहोत. आणि यापूर्वी सांगली पोलीस दलाचा जो इतिहास आहे, गौरवशाली इतिहास आहे, त्यामध्ये जे चांगले उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत ते उपक्रम पुढे चालू ठेवण्यात येतील आणि सर्व नागरिकांना अतिशय सुरक्षित वातावरणामध्ये या ठिकाणी राहता येईल यासाठी जे जे उपाय करणं गरजेचं आहे त्यांच्याकडून करण्यात येतील.